लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
नाईक परिवाराचा जनसेवेचा वारसा यवतमाळ जिल्ह्यातील एकोणीसशे बावन्न पासून आजपर्यंत पुसद विधानसभा मतदारसंघात सर्वाधिक काळ मुख्यमंत्री पदावर राहणारे माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक, स्वर्गीय सुधाकरराव नाईक, माजी मंत्री मनोहरराव नाईक हे आजपर्यंत इंद्रनील नाईक यांच्यापर्यंत आमदारकीचा हा अभेद दगड असणारा बालेकिल्ला आज देखील कायम आहे. विदर्भातून पहिल्या तर राज्यात चौथ्या क्रमांकावर मताधिक्य मिळवणाऱ्या इंद्रनील नाईकांना आता मंत्रिपद मिळण्याच्या हालचाली सुरू झाल्या असल्याच्या बातम्या जिल्ह्यात सोशल मीडिया व इलेक्ट्रॉनिक मीडियातून मिळत आहेत. अशातच पुसद येथील इंद्रनील नाईक यांच्या कार्यकर्त्यांनी यवतमाळ हिंगोली जिल्ह्याच्या सीमेवर असलेल्या पांढुर्णा केदारलिंग येथील महादेव मंदिरात दुग्धाभिषेक करून इंद्रनील नाईक यांची मंत्रिपदी वर्णी लागावी म्हणून साकडे घातले आहे. त्यांना झालेल्या विधानसभा निवडणुकीत तब्बल ब्याण्णव हजारांचे मताधिक्य मिळाले. जिल्ह्यात आजपर्यंत कोणालाही मिळाले नाही. त्यातच नाईक परिवाराने आजपर्यंत केलेली जनसेवा, माजी मंत्री मनोहरराव नाईक यांचा आशीर्वाद आणि आमदार इंद्रनील नाईक व त्यांच्या अर्धांगिनी यांची जनतेविषयी असलेली तळमळ यामुळे मताधिक्य मिळण्याचे बोलले जात आहे. महायुती सरकारच्या होऊ घातलेल्या पाच डिसेंबर रोजी होणाऱ्या आझाद मैदान मुंबई येथील शपथविधी समारंभामध्ये पुसदचे आमदार इंद्रनील नाईक यांना मंत्रिपद मिळावे याकरिता केदारलिंगचे दुग्धाभिषेक करून साकडे घातले आहे. या दुग्धाभिषेक कार्यक्रमाला ॲडव्होकेट सुनील ढाले, प्रशांत गडदे, पुंजाजी काईट, सुखदेव बोडखे आदी कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते. रिपब्लिकन वार्ता न्यूजसाठी विदर्भ उपसंपादक राजेश ढोले, यवतमाळ.